नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. मी तानाजी कांबळे आपले स्वागत करीत आहे. दिवा मित्र मंडळाची बैठक उत्साहात संपन्न. महिला भगिनींसह अनेक मान्यवरांची उपस्थिती. आता बातमी सविस्तर. दिवा मित्र मंडळाची बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. अनेक महिला भगिनी आणि पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. नव्या वर्षात 2025मध्ये विविध विकासाची कामं करण्याचा ठराव यावेळी एकमताने मंजूर करण्यात आला. लवकरच पुढील बैठक घेण्याचे या बैठकीत निश्चित करण्यात आले. मोठ्या उत्साहात ही बैठक पार पडली. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. अशाच नवनव्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. आत्ताच चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत. अनधिकृत बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही. प्रशासन निद्रा अवस्थेत. थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक.